श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरात देवारा हा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराध्यांना स्थापित करतो आणि त्यांची नित्यनेमाने पूजा करतो. परंतु पूजेसंबंधीचे हे साधे सोपे नियम तुम्हाला माहीत आहेत का? तर या साध्या सोप्या नियमांचं पालन करून जर तुम्ही देवांची पूजा केली तर घरामध्ये सुख समृद्धी, यश व धनधान्यात वाढ होईल व घरामध्ये कशाचीच कमतरता पडणार नाही. चला तर मग जाणून घेऊया ते नियम कोणते आहेत. तर मंडळी, घरामध्ये देवारा हा ईशान्य दिशेलाच असावा, पण काही कारणास्तव शक्य नसेल तर पूर्व दिशेला आपण देवारा बनवू शकता. पूर्व दिशेला सूर्य उदय होतो. सूर्य उदय होण्याची दिशा खूप सकारात्मक मानली जाते. या दिशेला देवारा बनवल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. एक, घरामध्ये देवारा एवढाही उंच असू नये की तुमचा हात पोचणार नाही किंवा उभे राहून पूजा करावी लागेल. देवपूजा कधीही उभे राहून करू नका. उद्देश काय आहे की घरच्या देवांची पूजा ही खाली बसूनच केली पाहिजे. उभं राहून किंवा खुर्चीवर बसून पूजा करणे मान्य नाही. पण आजकाल काही लोकांना गुडघ्याचा त्रास होतो, ज्यांनी ज्यांना खाली बसून पूजा करणे शक्य नसतं. त्यामुळे यावेळी ज्यावेळी तुम्ही खुर्चीवर बसून पूजा करता त्यावेळी तुमची उंची देवापेक्षा जास्त असू नये. देवपूजेला बसल्यानंतर आपली उंची देवापेक्षा उंच असेल तर दोष लागतो. पूजा करताना नेहमी आसनावरच बसलं पाहिजे. बिना आसनाची पूजा भूमीला प्राप्त होते, म्हणून नेहमी आसनाचा वापर केला पाहिजे. जे आसन तुम्ही पूजेकरता वापरता ते आसन इतर कोणत्याही कामासाठी वापरू नका. पूजेसाठी वेगळं आसन ठेवा. ज्यांच्या माथ्यावर तिलक नाही त्यांची पूजा देवाला मान्य नाही. त्यामुळे तुम्ही पूजेला बसल्यावर कपाळाला तिलक लावूनच बसलं पाहिजे. पण जे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावता ते कुंकू देवाला चुकूनही लावू नका. तर मंडळी, तिलक म्हणजे काय? कुंकू, केशर, चंदन याचा तिलक करून आपण देवपूजेला बसू शकता. आपण देवाला कुंकू लावतो, देवासाठी वेगळंच ठेवलं पाहिजे आणि आपल्यासाठी ते वेगळं ठेवलं पाहिजे. देवपूजा करताना भिंतीला टेकून पूजा करू नका, यामुळे दोष लागतो आणि पूजेचं फळ मिळत नाही. देवासाठी जो तांदळाचा अक्षत आपण बनवत असतो आणि देवाऱ्यात ठेवत असतो ते तांदूळ तुटलेले नसावे, ते अखंड असले पाहिजे. त्याचबरोबर भिजलेला अक्षत देवाला अर्पण करणे सुद्धा चुकीचे आहे. यामुळे यामुळे आपणास दोष लागतो. देवासाठी जे पाणी आपण वापरत असतो ते शुद्ध व ताजंच असावं, पण आपल्याकडे पाणी रोज येत नाही, त्यामुळे काय करावं?
तर अशा वेळी देवासाठी जे आपण पाणी भरून ठेवतो त्यावर तुळशीपत्र किंवा बेलपत्र ठेवावे, यामुळे पाणी शुद्ध राहील. त्याचबरोबर ज्या पाण्याने तुम्ही देवाला स्नान घालणार आहात ते पाणी हाताने घालू नका, तर अशा प्रकारे देवावर पाणी अर्पण करा, कारण हाताने पाणी घातल्यामुळे त्याला नखाचा स्पर्श होतो, कारण देवाच्या पाण्याला नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अशुद्ध होतं. तर देवाच्या पाण्याला नखाचा स्पर्श चुकूनही होऊ देऊ नका असे शास्त्रात सांगितले गेले आहे. देवासाठी जे पाणी आपण भरून ठेवतो ते अन्य कुठल्याही धातूच्या भांड्यात भरून ठेवू शकता, मात्र ते काचेच्या भांड्यात भरू नये. देवासमोर लावणारा दिवा हा रोजच स्वच्छ केला पाहिजे. वाती सुद्धा रोज बदलली पाहिजे. एकदा लावलेल्या वातीचा पुन्हा वापर करू नये. वाती रोज बदलल्यामुळे आपलं भाग्यसुद्धा उजळत असतं. तसेच दिवा हा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका, त्याच्या खाली तांदूळ किंवा एखादं प्लेट ठेवा. दिवा लावल्यानंतर हात धुतलाच पाहिजे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. दिवा लावून हात न धुतल्यामुळे देवपूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही, यामुळे घरात अडचणी सुद्धा वाढत असतात. तसेच तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवा. त्याचबरोबर एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नका किंवा एका काडीने तीन दिवे लावू नका असे शास्त्रात सांगितले आहे. घरामध्ये एकाच देवाच्या तीन मूर्त्या किंवा तीन फोटो ठेवू नका. देवाऱ्यामध्ये देवांच्या मूर्ती या जास्त मोठ्या असू नये. मोठ्या मूर्ती मोठ्या मूर्तींचे नियम वेगळे असतात, ते आपल्याच्याने पाळणे शक्य नाही. आणि आणि मोठी मूर्ती जेव्हा आपण देवाऱ्यात स्थापन करतो तेव्हा आपण घर बंद करून कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. देवाऱ्यामध्ये मध्यम उंचीच्याच मूर्ती ठेवल्या पाहिजे. तर मंडळी, देवांचा आशीर्वाद हवा असेल आणि देवपूजेचे पूर्ण फळ प्राप्त व्हावे असं वाटत असेल तर देवपूजा करताना मौन पाळावे. देवपूजा करताना कधीही बोलू नये. देवाची पूजा म्हणजे ध्यान, एकाग्रता. इष्टदेवाची पूजा करताना तुम्ही मध्येच बोलता, पूजेचं काहीच फळ किंवा लाभ आपणास मिळत नाही. म्हणून शांत चित्ताने देवाची पूजा करावी. देवांना जे आपण पुष्प वाहतो त्यामध्ये अंगठा, मध्यमा व अनामिका या तीन बोटाचा वापर करून देवांना फुलं अर्पण करावे. देवांना कधीही सुकलेले फुलं, पायधुळी पडलेले फुलं किंवा कळ्या अर्पण करू नये, यामुळे आपणास दोष लागतो. जेव्हा आपण देवाऱ्यामध्ये देवांची स्थापना करतो तेव्हा प्रत्येक देवामध्ये एक एक इंचाचा अंतर असला पाहिजे. देव जवळजवळ चुकूनही ठेवू नका, यामुळे आपणास देवांची पूजा केल्याचा लाभ मिळत नाही.
आपण देवाऱ्यामध्ये शंख ठेवतो, पण तो शंख आपण कसा ठेवायचा हे माहीत असणे सुद्धा गरजेचे आहे. तर मंडळी, शंख हा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका. शंखाला लाल रंगाच्या आसनावर ठेवणे शुभ मानले जाते किंवा शंखासाठी आपण स्टँड सुद्धा मागवू शकता. शंखामध्ये अशा प्रकारे पाणी भरायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे. घरामध्ये हे पाणी शिंपडल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न राहतात. देवाऱ्यामध्ये आपण अन्नपूर्णा ठेवत असतो. अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये ठेवा, त्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळात ठेवलं आहे ते तांदूळ रोजच बदला आणि ते तांदूळ रोजच्या अन्नामध्ये वापरा. असं केल्यामुळे घरात कधीही कोणी रोगी राहणार नाही. घरातील लोकांचे स्वास्थ्य उत्तम राहते. पूजेसंबंधीचा शेवटचा नियम आहे, देवांची पूजा केल्यानंतर आरती केलीच पाहिजे. त्यामुळे देवपूजा केल्याचं पूर्ण फळ आपणास मिळत असतं. कारण शास्त्र असं सांगतं की देवांच्या पूजेमध्ये फुलं नसले तरीसुद्धा चालतं किंवा अन्य कुठलं साहित्य नसेल तरीसुद्धा फरक पडत नाही, पण आरती रोजच झाली पाहिजे. आरती केल्यानंतरच देवपूजा पूर्ण मानली जाते. आरती कोणत्या देवाची करावी असा प्रश्न पडतो. आरती कोणत्याही देवाची म्हणा, पण आरती म्हटलीच पाहिजे. तुपाच्या फुलवातीने आरती करावी किंवा कापुराने आरती करावी, यामुळे आपणास लाभ मिळतो. पूजा झाल्यानंतर नैवेद्य आपल्या सुविधेनुसार दाखवला पाहिजे. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.